महाराष्ट्रात महायुतीमधील सत्ताधारी शिंदेसेना आणि भाजप यांच्यातील दरी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. दोन्ही पक्ष सत्तेत भागीदार असले तरी एकमेकांवरील अविश्वास आणि सत्ता संतुलनाचा संघर्ष प्रशासनाच्या कामकाजावर परिणाम करत आहे. परिणामी विकासाचे चक्र थांबले आहे आणि राज्य पुन्हा एकदा राजकीय अस्थैर्याच्या गर्तेत ओढले गेले आहे. ठाणे महापालिकेत शिंदेसेना भाजप हा संघर्ष ठळकपणे दिसतो. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधीही जाहीर होतील. येत्या आठवड्यात आचारसंहिताही लागण्याची शक्यता आहे. अशातच भाजपने ठाण्याच्या महापौर पदासाठी आपले प्रयत्न वाढवले असून वनमंत्री गणेश नाईक आणि आमदार संजय केळकर यांच्यावर सगळी सूत्रे सोपवली आहेत. गणेश नाईक, संजय केळकर यांनी शिंदेंच्या योजनांतील भ्रष्टाचार उघड केले आहेत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना योजनेतील ठाण्यातील चाळीस दवाखाने बंद असल्याचे उघड होणे हा त्याचा दाखला आहे. याचबरोबर मुख्यमंत्री फडणवीस यांनी शिंदेंच्या अनेक योजनांना निधी अभावाचे कारण देत थांबवले. या सगळ्या प्रकारांमुळे शिंदे हतबल झाले असून त्यांनी पुन्हा एकदा दिल्ली गाठली आहे. राज्यातील महत्त्वाचे विकास प्रकल्प ठप्प झाले आहेत. औद्योगिक गुंतवणूक, शेती सुधारणा आणि पायाभूत सुविधा प्रकल्पांवर परिणाम झाला असून काही मोठ्या कंपन्यांनी गुजरात, तेलंगणा किंवा मध्य प्रदेशाकडे प्रकल्प हलवले आहेत. शिंदेसेना भाजप यांच्यातील राजकीय मतभेदांमुळे महाराष्ट्रातील प्रशासन आणि विकास ठप्प झाला आहे. ठाणे महापालिका डबघाईला आली आहे. सत्तास्पर्धी पक्षांनी राजकीय अहंकार बाजूला ठेवून राज्याच्या विकासाला प्राधान्य द्यावे, अन्यथा राजकीय कुरघोडीत महाराष्ट्राचा विकास बळी ठरेल.